जागतिक महिला दिनानिमित्त मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आलेला आहे. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान राजेशजी मोरे यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. यामध्ये विविध क्षेत्रातील महिला उपस्थित होत्या. तसेच या ठिकाणी शिवसेनेचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ आणि मोरया प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सत्कार समारंभ लाल महल या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक विभाग प्रमुख पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ राजेश पुंडलिक मोरे यांच्या माध्यमातून कर्तृत्ववान महिलांचा हा सत्कार समारंभ पार पडला. प्रमुख पाहुणे पुणे शहर प्रमुख शिवसेना संजय मोरे यांच्या हस्ते सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला. जिजाऊ मासाहेबांच्या चरणी आम्हाला हा सन्मान मिळाल्यानं आम्ही महिला धन्य झाल्याची भावना सर्व महिलांनी व्यक्त केली. या महिला सन्मानासाठी पुणे शहर प्रमुख शिवसेना संजय मोरे, सहसंपर्क प्रमुख पुणे शहर कल्पनाताई थोरवे, उत्तम भुजबळ, अनिल परदेशी यांची सन्माननीय उपस्थिती होती. या महिला दिनाच्या निमित्ताने मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून जवळपास विविध क्षेत्रातील जवळपास 61 महिलांचा सत्कार आणि सन्मान यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. फेटा, सन्मान चिन्ह, शाल देऊन सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला. हा महिला दिन यशस्वी होण्यासाठी अभिषेक अमित जगताप, अफक शेख, शंकर मोहिते, संदीप धायरकर, विनायक नांगरे, माऊली शिंदे, जुबेर शेख, धीरज शिंदे, दादासाहेब मिरगणे, परवेश राव, असीम शेख, सचिन शिंदे, ज्ञानेश्वर रवळे, साहिल शेख या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेशजी मोरे आता आपल्या सोबत आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय त्यांनी आज हा जो काही उपक्रम राबवलाय महिलांकरता त्याविषयीच विचारतोय. दादा, काय सांगाल, आज तुम्ही कर्तृत्ववान महिलांचा आज सन्मान केलेला आहे. लाल महल येथे हा उपक्रम आज मोठ्या जल्लोषात साजरा झालेला आहे. काय सांगाल आताच्या या कार्यक्रमाविषयी?
दरवर्षीप्रमाणे आम्ही शिवसेना व मोरया प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही ज्या काही कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचा सत्कार समारंभ घेत असतो. ह्या वर्षीचं विशेष एवढंच की आम्ही हा जो सत्कार आहे तो छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जिजाऊ साहेब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये म्हणजेच आपलं लाल महाल येथे आवर्जून घेतला. त्याच्या मागचं कारण की ज्या काही रणरागिणी आहेत, ज्या काही आपल्या आता तसं बघितलं तर आपण 50 समसमान महिलांना आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण त्यांना आता धरलेलं आहे आणि आहेतच. मुळात पुरुषांवरनं जास्त काम, इतरही गोष्टी महिला जास्त करतात, त्यामुळं त्यांचा सन्मान होणं, त्यामुळं त्यांचा दरवर्षीप्रमाणे आम्ही यथोचित सत्कार केलेला आहे. आणि एवढाच त्याचा विशेष आहे की तो लाल महालमध्ये केला. जागतिक महिला दिन हा 8 मार्चलाच का साजरा केला जातो हा प्रश्न मी आमच्या बऱ्याच भगिनींना विचारला, परंतु त्यांना उत्तर नाही देता आलं. त्याचं कारण असं आहे की 1901मध्ये एक सर्वसाधारण महिलेने अन्यायाविरोधात, म्हणजे महिलांवरती होणाऱ्या अन्यायांविरोधात याला वाचा फोडली होती. त्यानंतर युनोनी तो 1912ला तो प्रस्ताव मान्य केला. ज्या दिवशी प्रस्ताव मान्य केला त्या दिवशी होती 8 मार्च तारीख. त्याच वेळेस मग त्यांच्याकडनं ते कन्फर्म करण्यात आलं की 8 मार्च हा आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करू. आणि ज्या दिवशी युनोने आपल्याला या सगळ्यांना परमिशन दिली, त्यावेळेस मतदानाचा अधिकार दिला, त्यावेळेस ती होती 8 मार्च तारीख. त्यामुळे त्यांनी जागतिक महिला दिन म्हणून हा दिन साजरा करतात.
आज ज्या काही कर्तृत्ववान महिलांना आपण सन्मानित केलं, यामध्ये कोणकोणत्या क्षेत्रातील महिला होत्या आणि किती महिलांचा सन्मान आपण केलाय?
आपण टोटल 61 महिलांचा सन्मान केला. त्यामध्ये डॉक्टर्स होत्या, ॲडव्होकेट होत्या, पोलीस होत्या, त्यानंतर समाजकार्यामध्ये ज्या अग्रेसर असतात त्या होत्या, गृहिणी होत्या, ज्येष्ठ महिला होत्या, ज्येष्ठ भगिनी होत्या. कारण की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये झगडून त्यांनी त्यांच्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचं पालनपोषण करून चांगल्या पदावरती आज त्यांची मुलं आहेत, तर त्यांचा यथोचित सन्मान होणं गरजेचं होतं. त्यामुळं आम्ही विशेष एखादा गट टार्गेट न करता टोटल समाज सर्वसमावेशक सर्वांना अशा महिला सिलेक्ट केल्या. आम्ही त्यासाठी समिती स्थापन केली होती. आणि विशेष म्हणजे की हा आम्ही फक्त आमच्या भागापुरता न घेता पूर्ण पुणे शहर, आमचा ॲक्च्युली जिल्हा आणि त्या पलीकडे जायचा विचार होता, परंतु ते शक्य नाही झालं. परंतु पूर्ण पुणे शहरातल्या महिला आम्ही त्या आमच्या कमिटीने सिलेक्ट केल्या आणि त्याप्रमाणे आज लाल महाल त्यांचा यशस्वी सत्कार झाला. आपण म्हणतो ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तसाच माझ्या मागे समजा माझ्या मिसेसचा हात आहे, विजेताचा हात आहे. कारण की घरी जर शांतता असेल तर माणूस बाहेर काहीतरी क्रांती करू शकतो. त्यामुळं घरी कायम मला तिथं समाजकार्यामध्ये बाकीच्या गोष्टींमध्ये सहकार्य आहे आणि मला याचा खरंच आनंद आहे. मला अभिमान आहे की मला अशी एक चांगली बायको मिळाली की जे मला बाहेरच्या कार्याला प्रेरित करते, मदत करते, कोणताही अडथळा विना मला पूर्णपणे ती पाठिंब्याने माझ्या पाठी उभी राहते. तसं बघितलं तर आमचे शहर प्रमुख संजय भाऊ मोरे, शिवसेना पुणे शहर प्रमुख, हे मेन उपस्थिती होती. त्यानंतर आमच्या बाकी आम्ही असं मोठं हे न करता आमच्या भागातील जे सर्व सामान्य नागरिक आहेत की बाबा जे त्यांनी स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या समाजासाठी काहीतरी भरीव काहीतरी केलेलं आहे, त्यांना आम्ही पुढाकार दिला, त्यांना आम्ही मंचावरती स्थान दिलं, त्यांच्या हस्ते आम्ही सत्कार देण्याचा यावेळेस घाट घातला होता.
आपण बघितलं, महिलांचा सन्मान आज राजेशजी मोरे यांनी मोरया प्रतिष्ठानच्या वतीने केलेला आहे. नक्कीच महिलांना सन्मानित केलं तर त्यांनाही पुढे काम करण्याची उभारी मिळते आणि असंच काम आपलं नेहमी चालत राहावं याकरता आपल्या दोघांनाही खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता काही आपल्या महिला आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आज जो कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या ठिकाणी होतोय, या पवित्र वास्तूमध्ये, ज्या ठिकाणाहून, ज्या लाल महालामधून खऱ्या अर्थ पुणे शहराचा त्यावेळची पुनवडी, विकासाची गंगा, विकासाचा नांगर या ठिकाणापासून फिरवला गेला. म्हणून आज तुम्ही आम्ही या पुणे शहरामध्ये एकत्रित चांगल्या प्रकारे या ठिकाणी वागतोय, वावरतोय. अशा छत्रपतींनी हे महाराष्ट्र नव्हे देश, देशात नाही परदेशामध्ये नुसताच नावलौकिक नाही वाढवला, देशाला संपूर्ण दिशा दिली. विकासाची गंगा ज्या प्रकारे महाराष्ट्रात रुजवली गेली, आज त्याच महालामध्ये सर्व कर्तृत्ववान महिलांचा सत्कार होतोय. असा आगळा वेगळा कार्यक्रम आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख, मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेशजी मोरे यांना मी मनापासून धन्यवाद देईन की दरवर्षी हा कार्यक्रम ते आयोजित करतात. समाजामध्ये ज्या आपल्या महिला भगिनी काम करतात, समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो आणि अशा या पुणे शहरामध्ये आपण सर्व महिला भगिनी काम करत असताना तुमचं तरी कुठेतरी कौतुक झालं पाहिजे, तुमचा सन्मान झाला पाहिजे, अशी एक धारणा राजेश मोरे यांनी गेल्या अनेक वर्षापासून घेतली आणि ती व्यवस्थित दरवर्षी पार पाडत आहेत. अशा या कार्यक्रमाला शिवसेनेच्या आमच्या रणरागिणी विद्याताई होडे, रेखाताई कोंडे, रोहिणीताई कोल्हाळ, उज्ज्वलाताई गौड अशा सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. आपण उपस्थित असलेल्या सर्व पुणे शहरातील कर्तृत्ववान महिला, पुणे शहरामध्ये त्या काळी शिवाजी महाराजांनी जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली जे काही काम केलं त्या योग्य कोणाच्याही महिलांकडे बघण्याची वाकडी नजर कधी होत नव्हती. एखाद दुसरा रांजा पाटील होता, त्याचा चौरंग महाराजांनी केला होता. पण आजची परिस्थिती पुणे शहरातली फार वेगळी आहे. एकीकडे महिलांचा सन्मान होतो आणि त्याच जागतिक महिला दिनाच्या दिवशी अनेक प्रकार या पुणे शहरामध्ये घडतायत. त्या त्या प्रत्येक वेळेला या ठिकाणी शिवसेनेने जाऊन वाचा फोडली, महिला भगिनींना मदत करण्याची संधी ज्या ज्या वेळेला असेल किंवा अडचणीमध्ये महिला असतील त्या त्या वेळेला त्या संधीचं सोनं केलंय. इथून पुढच्या काळातही आमचे सर्व शिवसैनिक महिला आघाडी असेल, आपण काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी आपल्या काही अडचणी असतील त्या त्यावेळी आमच्या यासारख्या शिवसैनिकांना भावाला आवाज द्या, आम्ही तत्परतेने आपल्या समोर येऊ. परंतु आत्ताच सूत्रसंचालकांनी म्हणलं की एवढ्या शिवसेनेमध्ये चांगल्या प्रकारे बोलणाऱ्या वक्त्या आहेत, ज्यावेळी शिवसेनेमध्ये कोणी शिवसैनिक महिला आघाडी सामील होते, आमच्या शिवसेनेमध्ये असं मार्गदर्शनच शिवसेना प्रमुखांनी पहिल्यापासून दिलंय की आधी महिलांचा सन्मान करा. ज्यावेळी महिला एखादी शिवसेनेमध्ये येते आणि शिवसेनेची कार्यपद्धती बघून आपोआप तिच्या अंगामध्ये स्फुरण येतं, समोर कुठेही अन्याय होईल तिथे प्रतिकार करण्याची ताकद शिवसेना या महिलांना देते आणि त्यातनं हे वक्तृत्व त्यांच्या वाणीतून त्यांच्या मुखातून बाहेर पडत असतं आणि ते सर्वांना पुणे शहरातल्या सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासारखं असतं. कुठेतरी आपण समाजाचं देणं लागतो, आपण एका पक्षाच्या प्रमुख पदावर काम करतो, आपल्या कुटुंबाच्या काम जबाबदाऱ्या बाजूला ठेवून समाजाची कामं पहिलं करणं हे शिवसेनेनं आम्हाला शिकवलंय आणि ते कायम स्मरणात राहील. त्याच आधाराच्या त्या जीवावर, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादावर, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार आम्ही पुणे शहरात काम करतो. कधी या भावाला आवाज द्या, कुठेही कधीही आमच्या महिला भगिनींना आवाज द्या, आम्ही तत्पर असू, एवढंच बोलतो आणि थांबतो.
मी मनीषा अग्रवाल. या ठिकाणी संजय भाऊंनी, राजेश भाऊंनी जो कार्यक्रम ठेवला महिला दिनाचा, महिलांचा सत्कार, मला इतका छान वाटलं ना. खरोखर महिलांचा सत्कार हा झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. तसं पाहिलं तर वर्षाचे 365 दिवस सन्मान झाला पाहिजे त्यांचा. तरीही भाऊंनी आज आमचा सन्मान केला, याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
स्मिता पोळ, आवाबेन संस्थेतून मी इथं आज आले आहे. आमची संस्था गेले 50 वर्ष झालं महिलांचा आणि मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी काम करते आणि ते काम करत असताना राजेश भाऊंनी की विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची दखल घेऊन आजच्या दिवशी त्यांनी सन्मान केला. खरंच त्यांचे काही आभार की त्यांनी कौतुक केलं सर्व महिलांचं आणि असं प्रत्येकाने अशा महिलांचं कौतुक केलं तर आणखीन काम करायला एनर्जी मिळते. खरंच आम्ही सर्वांचे मी आभार मानते की त्यांनी आमचा सन्मान केला.
राजेशजी मोरे यांनी जो आज कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय सुंदर आणि अप्रतिम होता. त्यांनी जो महिलांना सन्मान दिलेला आहे आणखी काही एक गर्वाची गोष्ट आहे की त्यांनी इथं सन्मान देऊन त्यांना सन्मानचित्र दिलेलं आहे. तर त्यांचे मी सर्व महिलांच्या वतीने आभार मानते.
हवाबेन संस्थामध्ये शिवणकाम शिकवत असते. गरीब गरीब महिलांना शिवणकाम, पार्लर वगैरे सगळं घेत असते. गल्ली गल्लीमध्ये जाऊन त्यांना घेऊन येते आणि फ्री शिक्षण देते. आजचा कार्यक्रम 8 मार्चाच्या आम्हाला वैशाली ताईंनी इथे मान सन्मान दिले. नंतर आमचे भाऊ राजेश मोरे त्यांनी आमचे सन्मान केलं, त्याच्यासाठी आम्हाला खूप खूप आभार.
आजचा जो जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम राजेश भाऊंनी ऑर्गनाईज केला आहे तो प्रत्येक महिलेसाठी म्हणजे एक प्रेरणा आहे की जेणेकरून प्रत्येक छोट्यातल्या छोट्या आणि ज्या म्हणजे घरगुती कामापासून सुरुवात करतात त्यांना सुद्धा एक भरारी मिळेल की त्या आपल्या क्षेत्रामध्ये भरपूर कार्यक्रम म्हणजे पुढे प्रगती करतील आणि उच्च पोझिशनवर पोहोचतील. तर मी शिवसेना आणि प्रमुखांचा आणि बाकी सर्व महिलांच्या वतीने त्यांचा आभार मानते. धन्यवाद.
जागतिक महिला निमित्त मी सर्व महिलांचं मनापासून अभिनंदन करते. तसेच राजेश मोरे यांचं सुद्धा अभिनंदन करते की त्यांनी आमचा सत्कार केला आणि महिला काय आहेत हे त्यांनी सांगून दिलं की महिलांना सर्व ठिकाणी हा समान अधिकार आहे, त्यांना कमी समजू नका. आणि आत्ताचा हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला महिलांचा जो त्यांनी सत्कार केला तो अतिशय उत्कृष्ट करते, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. राजेशजी मोरे सरांनी हे काही महिलांच्या सन्मानासाठी जे काही पुढाकार घेतलेला आहे त्या संदर्भात त्यांचे खूप आभार आणि हा कार्यक्रम ज्या व्यासपीठावर होत आहे त्यामुळे आम्हाला जो सन्मान मिळाला त्यासाठी सुद्धा खूप धन्यवाद.
लाल महल ही एकूणच आई जिजाऊंची भूमी असल्यामुळे यामध्ये एक अनोखं चैतन्य आहे जे महिलांना नेहमी प्रेरणा देणार आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख आमचे राजेशजी मोरे यांचे नेहमीच सामाजिक एकोपा जपण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी यासाठी नेहमीच अत्यंत स्तुत्य असे उपक्रम ते राबवत असतात. आज या ठिकाणी त्यांनी अनेक महिलांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये एक उत्तम कार्य करणाऱ्या महिलांना सन्मानित केलेलं आहे. आणि राजेश दादांचं हे नेहमीच कार्य आहे की महिलांना सन्मान देणे, महिलांना समाजामध्ये एक मान सन्मानाचं स्थान मिळावं हा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. आणि या स्तुत्य उपक्रमांना मी त्यांना शुभेच्छा देते. यापुढे त्यांचे असेच उपक्रम सुरू राहावेत यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
आज मोरया प्रतिष्ठान समाजसेवा प्रतिष्ठान मंडळाचे अध्यक्ष आमचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख राजेशजी मोरे. आज खरंच अभिमानाची एक गोष्ट आहे की आपण ज्या वेळेला कार्य करत असतो महिला, त्यावेळेला महिलांची दखल घेतात, पुरस्कार अनेक भेटतात, पण ते पुरस्कार सगळे पेड असतात. पण राजेश भाऊंनी खरंच आज एक अशी दखल घेतली महिलांची की हे पेड नाही, ज्या महिला 12 महिने कार्यरत राहतात सतत, समाजसेवा असू द्या, पक्ष असो, राजकारण, सांस्कृतिक कुठल्याही याच्यामध्ये ज्या वेळेला महिला कार्यरत येतात तर त्याची दखल घेऊन जो त्यांनी आज सन्मान केलाय महिलांचा आज जागतिक महिला दिनानिमित्त, तर खरंच त्यांची मी खूप खूप आभारी आहे. माझ्या शिवसेना परिवाराकडनं, माझ्या सांगरे फॅमिलीकडनं, आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या खूप आभारी आहे. आणि असेच उत्तम उत्तम त्यांच्याकडनं कार्य करत राहावं. आणि आमच्या हक्काचं एक स्थान म्हणजे आम्ही कधीही महिला त्यांच्याकडे कुठल्याही याच्यामध्ये गेलो तरी कधी आम्हाला तिथून रिकाम्या हाताने कुठल्याही कार्यामधून मदत झाली नाही असं होत नाही. त्याच्यामुळे प्रयत्न त्यांचे चालू आहे. आज फक्त त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त सत्कार आहे असं नाही, कारण आम्ही गेले अनेक वर्ष त्यांना पाहतो की त्यांचे कार्य 12 महिने 24 तास महिलांसाठी असो, महिला नाही वयोवृद्ध असो, मुलं असो, सगळ्यांसाठी काम चालू असतात.
तशीच ईश्वराकडे प्रार्थना आहे, त्यांच्याकडनं ही सेवा सदैव घडून.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मोरया प्रतिष्ठान यांच्या वतीने माननीय विभाग प्रमुख राजेशजी मोरे आणि त्यांच्या सहपत्नी यांनी या ठिकाणी हा महिलांच्या सत्काराचा कार्यक्रम घेतला होता. जागतिक महिला दिन 8 मार्च या दिवसाचा औचित्य साधून समाजातील प्रत्येक स्तरातील म्हणजे गृहिणीपासून ते पोलीस वर्कर पर्यंत, पोलीस अधिकारी असतील, सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असतील, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असतील, अशा सर्व महिलांचा त्यांनी या ठिकाणी सत्कार घेतलेला आहे. आणि त्यांचं हे उपक्रम म्हणजे सातत्याने ते सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असतात आणि हा जो त्यांनी सत्कार घेतला आहे त्यामुळे सर्व महिला वर्गांना खूपच आनंद झालेला आहे आणि त्यांचा पाठिंबा त्यांच्या पाठीशी नेहमी असतो. त्यामुळे भविष्यामध्येही त्यांची अशीच उत्तुंग भरारी असेल. त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देते.
म्हणजे हॅपी मेडिकल सेंटर जिथं आहे तिथेच खाली सुद्धा आपले जे भाऊ आहेत, म्हणजे राजेश मोरे भाऊ आहेत, आज त्यांनी खरंच खूप सुंदर काम केलंय. आज जागतिक महिला दिनानिमित्त जे जागतिक महिला आहेत, हे महिला आज समाजसेवेचं सुद्धा काम करत असतात आणि समाजसेवेचे काम करून आज प्रत्येक व्यक्तींना मान सन्मान देण्याचं काम हे भाऊ करत असतात. खरं जरा त्या भाऊसाठी पण जरा जोरात टाळ्या वाजवा.
इथे अरेंज केलेला आहे मोरे सरांनी, त्याबद्दल त्यांचे मी खूप धन्यवाद मानेल. कारण महिलांना फार असं काही कार्यक्रमामध्ये जायला वगैरे वेळ मिळत नाही, घरातलीच कामं भरपूर असतात. अशा निमित्ताने महिला निदान एकत्र येतात, काहीतरी वेगळ्या गोष्टी त्यांना समजतात, आपल्यापेक्षा इतर महिला काही करतायत हे ऐकून आम्हाला प्रेरणा पण मिळते आणि असे कार्यक्रम इथून पुढेही घेत जा, त्याबद्दल धन्यवाद.
आज इतक्या मोठ्या संख्येने आपल्या सगळ्या महिला भगिनी उपस्थित आहेत, बघून राजेशदादा मोरे अतिशय आनंद झालेला आहे की खरोखरच महिला शक्ती आणि त्या महिला शक्तीचा सत्कार सोहळा किंवा तिच्यासाठीचे दोन कौतुकाचे शब्द खरं तर आज इथे त्या शब्दांची उधळण होतीये. वेगवेगळ्या महिला आज इथे येऊन आपलं मनोगत व्यक्त करतायत. खरं तर हे व्यासपीठ राजकीय व्यासपीठ नसलं तरी सुद्धा महिला उत्स्फूर्तपणे येतात, दोन शब्द बोलतात, आपल्या मनातली भावना व्यक्त करतायत.
8 मार्च महिला दिन. मी माझी एक फेसबुक पोस्ट टाकली होती संजय भाऊ, की माझ्यासाठी महिला दिन हा रोजच असतो. एक दिवस मी साजरा करणारा कार्यकर्ता नाही, कारण की माझ्या भागात अनेक माता भगिनी या गोरगरीब काम करतात, त्यांच्या अडचणीमध्ये मी सहभागी होतो, दररोज त्यांना मदत करतो. हाच माझ्यासाठी महिला दिन आहे.
जय महाराष्ट्र. आणि या पवित्र स्मृतीमध्ये आज आपण इथे आलेलो आहोत. मी काही खूप काही बोलणार नाही, मला मोरे साहेब म्हटले होते बोला म्हणून, पण अगदी किस्सा सांगतो की बाळकडू आम्हाला जे मिळालंय, बाळासाहेब ठाकरे खूप पूर्वी बोलले होते की महिलांनी पर्समध्ये एक हत्यार ठेवा आणि ती वेळ आता आलेली आहे आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी हत्यार ठेवून ते हत्यार चालवण्याची वेळ आलेली आहे. परवा मी गाडीवर जाताना माझ्या मागे माझी मुलगी होती दहावीत, तिने मला विचारलं, बाबा या मुलीची जीन्सची पॅन्ट का रे फाटली आहे? तर मी म्हटलं, अगं ती फाटली नाही, ती दाखवते. तर ही आपली संस्कृती नाहीये. आपली संस्कृती ही तुळशीबागेत रुजलेली आहे, ती कॅम्पमध्ये नाहीये आणि ही संस्कृती कुठेतरी घाणेरडी गाडली पाहिजे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.